पाणी चोरी आणि प्राणी हल्ल्यांपासून पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्याने लावला सीसीटीव्ही कॅमेरा. मराठवाड्यातील दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर बोदवड येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात तीनशे साठ अंशांचा सीसीटीव्ही कॅमेरा बसवून एक उत्तम उपाययोजना राबवली आहे. रामेश्वर गव्हाणे यांनी हे पाऊल आपल्या शेततळ्यातील पाणी चोरी होण्यापासून आणि जंगली प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी उचलले आहे. गव्हाणे यांनी अडीच एकर क्षेत्रावर मिरचीची लागवड केली आहे आणि या पिकासाठी पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी आणि त्याचे नियोजन करण्यासाठी त्यांनी अनेक तंत्रे राबवली आहेत. यात ड्रिप इरिगेशन तंत्रज्ञानाचा समावेश आहे, ज्यामुळे पाण्याचा अपव्यय कमी होण्यास मदत होते. सीसीटीव्ही कॅमेरामुळे गव्हाणे यांना त्यांच्या शेतावर चोवीस तास लक्ष ठेवता येते आणि कोणत्याही अनधिकृत व्यक्ती किंवा प्राण्यांच्या हालचालींवर नजर ठेवता येते. यामुळे त्यांना पाणी चोरी आणि पिकांचे नुकसान होण्यापासून रोखण्यास मदत झाली आहे. गव्हाणे यांच्या या उपक्रमाचे इतर शेतकरीही कौतुक करत आहेत. यामुळे पाणी आणि पिकांचे संरक्षण करण्यासाठी एक प्रभावी आणि किफायतशीर मार्ग उपलब्ध झाला आहे.
त्यामाग संकल्पना अशी की यावर्षी खूप पाणी टंचाई आहे. पाऊस कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला यावर्षी सी सी टी व्ही बसावा लागला, कारण की आपलं सग सर्व नियोजन आपण घरबसल्या सुद्धा आपल्या शेतातलं नियोजन बघता येतं.
पाणी चोरीला जा
पाणी चोरी आतापर्यंत गेलं नाही, पण ते सांगता येत नाही. रात्री बेरात्री कोणी घेऊन जाऊ शकतं. आणि दुसरीकडे कॅमेराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो.
मिरचीचं कसं फायदा या कॅमेऱ्यापासून होतोय? मिरची पण चोरीला जाण्याची शक्यता आहे का किंवा जंगली प्राण्यापासून काय?
मिरचीचं सांगायचं झालं तर मिरचीचं अं, जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं. आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून बघता येतं कॅमेराद्वारे, मोबाईलला कनेक्ट आहे तो, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो.
अजून या ठिकाणी
हा, इथं जर कोणी आलं आपल्या कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये, आपल्या शेतात जरी आलं तर ते आपल्याला लगेच त्याचं स्क्रीनशॉट मारून आपल्याला नोटिफिकेशन पाठवतो.
नाव नाव आणि.
हं. मी रामेश्वर काशीनाथ गव्हाणे, राहणार बोदवड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.